नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिंतूर तालुक्यातील भांबरी येथे विनापरवाना आणि संशयित पद्धतीने कापसाच्या एस टी बी टी बियाणांची विक्री होत असल्याच्या माहितीवरून कृषी विभागाने भांबरी येथील मारुतीराव बाबूराव भोंबे या विक्रेत्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामात अधिकृत आणि मान्यताप्राप्त विक्रेत्यांकडूनच बियाणे आणि खते खरेदी करावीत. कुठेही विनापरवाना अनधिकृत बियाणे आणि खते विक्री होत असल्यास त्याची तातडीने माहिती कृषी विभागास द्यावी, असं आवाहन कृषी विकास अधिकारी दीपक समाले यांनी केलं आहे. सदरील कारवाई जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर, विभागीय कृषी सहसंचालक साहेबराव दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विकास अधिकारी दीपक समाले, कृषी अधिकारी शिवाजी वावधने, विस्तार अधिकारी के टी सरकटे, पोलीस कर्मचारी आणि पंचांच्या उपस्थितीत करण्यात आली. कारवाई दरम्यान आरोपी हा घटनास्थळावरून पळून गेला. परभणी शहरातील वार्ड क्रमांक तीन या ठिकाणी नाली सफाईचे काम केल्यानंतर टाकण्यात आलेला कचरा घेऊन जाण्यासाठी गाडी न आल्यामुळे नगरसेवक धम्मदीप रोडे यांनी या संदर्भात महापालिकेला टाळे ठोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने दिनांक अठरा जून रोजी महापालिका प्रशासन गतिमान झाले. जनसेवक धम्मदीप रोडे यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर दिनांक एकोणीस जून रोजी वार्ड क्रमांक तीनमध्ये सफाईचा कचरा घेऊन जाण्यासाठी महापालिका प्रशासनाने गाड्यांची व्यवस्था केली. त्याचबरोबर जे सी बीच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपात नाली तयार करण्याचे काम देखील करण्यात आले. जनसेवक धम्मदीप रोडे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हे यश आले असून यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.